नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे, कृष्णाची गवळण. गवळण म्हटलं की कृष्णाचा खोडकरपणा आला नाही का? तर अशीच ही गवळण आहे, ऐकूया. अगं धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कारटा. बाजिंदा म्हणजे खोडकर. तर अतिशय जुनी गवळण आहे, पण याचा ठेका खूप सुंदर आहे, म्हणून मला ही गवळण खूप आवडते. गोपाल कृष्ण भगवान की जय. अग धरा ग धरा दही दूध चोरटा, अग धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. अग धरा ग धरा दही दूध चोरटा, अग धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. मथुरेसी जाताना काल, मथुरेसी जाताना काल, वाटेत आडवा झाला खुशाल, वाटेत आडवा झाला खुशाल. भर रस्त्यामध्ये माझ्या धरी मनगटा, भर रस्त्यामध्ये माझ्या धरी मनगटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. अग धरा ग धरा दही दूध चोरटा, अग धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. पहिलं कडवं झालं, आता दुसरं कडवं. रात्री चोरावानी आला घरात, रात्री चोरावानी आला घरात, काहीच कळेना बाई मला अंधारात, काहीच कळेना बाई मला अंधारात. थंडीचे दिवस होते लई गारठा, थंडीचे दिवस होते लई गारठा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. अग धरा ग धरा दही दूध चोरटा, अग धरा ग धरा दही दूध चोरटा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. यमुनेच्या पाण्याशी जाताना काल, यमुनेच्या पाण्याशी जाताना काल, वाटेत उभा राही खुशाल, वाटेत उभा राही खुशाल. मारी पिचकारी अंगावरी भामटा, मारी पिचकारी अंगावरी भामटा. लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. अग धरा ग धरा दही दूध चोरटा, अग धरा ग धरा दही दूध चोरटा. लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा.
तीन कडवे झाले, आता शेवटचं कडवं.
एका जनार्दनी प्रीतीची राधा, एका जनार्दनी प्रीतीची राधा, शरण आले मी तुला गोविंदा, शरण आले मी तुला गोविंदा. चरणापाशी जागा द्यावी कृष्णा तू आता, चरणापाशी जागा द्यावी कृष्णा तू आता. लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा. अग धरा ग धरा दही दूध चोरटा, अग धरा ग धरा दही दूध चोरटा. लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा, लई बाजिंदा ग यशोदेचा हा कार्टा.
गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणीनो, असं हे चार कडव्याचं सुंदर भजन आहे. तुम्हाला याचा ठेका तर आवडला असेलच. अतिशय जुनी गवळण आहे ही बरं का. आमच्या ग्रुपमध्ये देशपांडे काकू म्हणून होत्या, नलिनी देशपांडे, तर त्या सर्वात सिनियर नलिनी देशपांडे आणि सरिता खानखोजे या दोघींची जोडीच होती बरं का. तर त्या देशपांडे काकू नाचायच्या आणि त्या खानखोजे काकू ज्या होत्या त्या उभ्या राहायच्या कृष्ण म्हणून. दोघे अगदी अतिशय वयस्कर, 70च्या पुढच्या होत्या, पण इतक्या सुंदर डान्स करायच्या. त्यांची ठरलेली गवळण होती बरं का, लई बाजिंदा गयश. आणि त्या देशपांडे काकूंना एवढी हाऊस, ॲक्शन इतक्या सुंदर करायच्या, चेहऱ्यावर हावभाव खूप छान करायच्या. त्या मागच्या वर्षी त्या अचानक आजारी पडल्या आणि जवळजवळ काहीतरी 80च्या वर वय होतं त्यांचं, त्या गेल्या. या 2-3 वर्षात त्या आमच्याकडे भजनात येतही नव्हत्या, पण हे भजन लागलं की त्यांची मला तीव्रतेने आठवण येते. असं अतिशय सुंदर भजन आहे मैत्रिणीनो. हे चार कडव्याचं भजन आहे. तुम्ही हे सर्व ते भजन लिहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याचे लिरिक्स टाकलेले आहे आणि तुम्ही ते लिहून माझ्या या भजनाबरोबर म्हणून बघा. तुम्हाला आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि सरते शेवटी तुम्ही सगळ्या जणींनी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.